आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी.
अजितदादांना भाजप देणार धक्का, अर्थ खात्याचा भार जाणार कोणाच्या हाती, तिजोरीच्या चाव्या नक्की कोणाच्या हाती? राज्यातील महायुती सरकारचा सत्ता वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीत दाखल झाले. रात्री उशिरा दिल्लीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला असून खाते वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब झाल्याचे वृत्त आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मंत्रिमंडळात भाजपचा वर वरचष्मा असणार आहे. महायुतीतील इतर घटक पक्षांकडे सरकारमधील अतिशय महत्त्वाची खाती नसणार अशी माहिती सूत्रांनी दिली. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, मात्र महायुती सरकारचा जवळपास तेरा दिवसांनी शपथविधी झाला. या शपथविधी सोहळ्यातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार या तिघांनीच शपथ घेतली. अद्यापही खातेवाटप झाले नाही. महायुतीमधील खातेवाटपावर दिल्लीतील बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात महायुतीमध्ये खातेवाटपावर चर्चा होणार असल्याची माहिती. भाजपचा अजित पवारांना धक्का. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचा वर चष्मा राहणार आहे. कॅबिनेटमध्ये क्रमांक एकची समजली जाणारी सर्व खाती भाजपकडे राहणार. त्यानुसार गृह आणि अर्थ खाते हे भाजपकडे, नगर विकास खाते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता, तर राष्ट्रवादीच्या पदरात महसूल खातं पडण्याची शक्यता, सार्वजनिक बांधकाम खातेही सोडण्याची भाजपची तयारी आहे. या फॉर्म्युलावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत अंतिम चर्चा झाल्यावर अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. कोणाला किती मंत्रिपदे? महायुती सरकारमध्ये भाजपला वीस खाती मिळतील, तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेला प्रत्येकी दहा खाती. राष्ट्रवादीने आपल्याला शिवसेना इतकेच खाती मिळावीत असा आग्रह धरला होता. त्याशिवाय अजित पवारांना अर्थमंत्रीपद मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.